या चाय प्यायला. कुकर ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये घातलेत बटाटे आणि पीठ मळून घेते. पीठ मळून बाजूला ठेवते. आता मला करायचं आहे शिरा. तर हे पीठ भिजेपर्यंत शिरा शिरा होऊन जातो. शिरा आज आमच्या शिरा पुरी हेच राहतं, तर त्याकरता तर शिरा करणार आहे. आणि मी शिरा करणार आहे पिठापासून. तर कुठल्या पिठापासून? गव्हाच्या पिठापासून मी करणार आहे शिरा. शिरा करून घेते, मग दाखवते तुम्हाला रेसिपी. आणि रेसिपी कशी झाली आणि शिरा तुम्हाला कसा वाटला, लाईक कमेंट जरूर करा. पीठ मळून ठेवलं होतं, आता थोडं तेल घालून घेतले, याला नरम करून घेते थोडंसं. पुऱ्या करायचं आहे तर पीठ असं एकदम घट्ट पाहिजे, म्हणजे तेल जास्त पीत नाही. गोळे करून घेते छोटे छोटे, आपल्याला ज्या प साईजमध्ये पुऱ्या पाहिजे त्या साईजमध्ये आपल्याला गोळे करून घेते. गोळे करून घेतलं म्हणजे लवकर लवकर लाटायला बरं पडतं आणि पुऱ्या खूप छान होतात. आमच्यात पुऱ्या आणि शिरा करतात आणि बटाट्याची भाजी, पकोडे म्हणजे ह्याचे मिरची वडे किंवा भजी असं काहीतरी करून खातात. आणि संध्याकाळी मात्र मंदिरामध्ये प्रसाद राहतो, भंडारा राहतो ब मंदिरामध्ये. तर त्याकरता आहे ना आम्ही, आणि आमच्यात पुरणाचा स्वयंपाक नाही आहे, आज आम्ही पुरण घालत नाही. आजकाल वारूळ कुठं बघायला भेटतंय, खाली शेतामध्ये रानामध्ये कुणाच्यात तर एखादं भेटतो वारूळ बघायला. पण आमच्या इथे असल्यामुळं आम्ही घरात पूजा मांडत नाही, पण आमच्या घरातसुद्धा पूजा आहे. भिंतीवर को कोळशानं किंवा काजळानं ना नाग नागिन आणि त्यांचे लेकरं काढून पूजा करतात. पण मी मी काय करते, मंदिर इथं वारूळजवळ असल्यामुळं वारू वारुळाला जाऊन आम्ही पूजा करतो, घरात करत नाही, मंदिरात जाऊन करतो. अंधारा पडला बघा, बघा किती छान फुगले ती. आमची सासू घरातच करत होती. आमची नणंद म्हणली इथं वारूळजवळ असताना घरात कशाला पूजा करायचं, म्हणून आम्ही बाहेरच जातो पूजाला. पुरी पब्लिक आपले किती पाहिजे तेवढे लोक येतात इथं वारुळाला पूजा करायला. वारुळ किस नशिबानं वारुळ जवळच आहे, त्यामुळं आम्ही पूजा तिथे जाऊन करतो. आणि मी एकटीच करू लागलो होतो, तर काजल म्हणली मम्मी मला कॉलेजला अजून उशीर आहे, एक तास आहे, तोपर्यंत मी तुम्हाला पुऱ्या करते, म्हणजे तुमचं कामसुद्धा लवकर होईल. माझी काजल प्रत्येक कामामध्ये मला मदत करते, हमेशा माझ्यासोबत राहती ती, प्रत्येक कामामध्ये ती मला सपोर्ट करते. आतासुद्धा ती म्हटली की मम्मी घ्या, तेल बी जळत नाही, जाळत जळत नाही आणि गॅसचीसुद्धा बचत होती, तर एकीकडे मी तळते, तुम्ही करू पुऱ्या पुऱ्या लाटून द्या. आणि प्रत्येक आत्ता म्हणून आता नाही, ती प्रत्येक जसं तिला समजा लागलं आणि ज्या लॉकडाऊनपासून ती मला मदत करत आहे, कारण लॉकडाऊनपासून ती स्वयंपाकसुद्धा शिकलेली आहे आणि माझी बी तब्येत तेव्हापासूनच थोडं थोडं खराब होत आलेली आहे. तर मम्मी तुम्ही आता करू लागताय, परत आता जर तुम्ही जास्त करून जर थकलात, तुम्ही जर घरात बसून झोपून राहिलात तर मी कॉलेज कसं, कॉलेज पुढचं शिक्षण मी कसं करणार? तर जेवढी होईल तेवढी ती मला मदत करते, त्यामुळं मी जास्त कामाचं मला लोड पडत नाही. कॉलेजवरून सुद्धा आल्यावर मग मी ती येईपर्यंत माझ्या हातनं जेवढं होईल तेवढं मी सुद्धा करू करून घेते. तिच्यावर जादा भार टाकत नाही, भार टाकत नाही. जेवढी एक सुद्धा तिनं एक ल चपाती लाटून दिली, अगर एखादं काम केलं तर बी ते किती मोठी गोष्ट आहे की ती मला मदत करू लागते, त्यामुळं मला आरामसुद्धा मिळतो. तर मी एकच म्हटलेली आहे, शिक्षणावर जोर दे, शिक्षण चांगलं घे, तू स्वतःच्या पायावर उभं राहा. अभ्यास करता करता ती मला मदत करते, पण जास्त तिला काय मी काम लावत नाही.
श्री कृष्णा.
जय श्री कृष्णा बेटा, आराम से जा, बस में धीरे चढ़. अरे ये नहीं लेके जाती रेनकोट है?
नहीं, बारिश नहीं आती ना लेके जाती.
अरे पर अचानक आई तो बारिश.
नहीं आती, धूप है.
ठीक है, जा, बाय.
बाय.
काजल गेलेली आहे कॉलेजला. आता वाजले साडेआठ. स्वयंपाक तर झालेला आहे, पाणी आलेलं आहे, पाणी आलं आहे, कपडे धुवायचे आहेत. गरम खूप व्हायला लागले म्हणून साडी काढून टाकले. आता कपडे भांडे करून घेते. स्वयंपाक झालेला आहे. लवकर उठल्यामुळं मंदिर बिंदिर सगळं झालेलं आहे, मंदिरला जाऊन आलेलं आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. खाली आता कपडे भांडे करून घेते, म्हणजे झालं काम. मला साडीवर लवकर काम करणं जमत नाही म्हणून साडी काढून टाकले. आता काम करायचं आहे. पाणी आलेलं आहे, पाणी आल्यावर तर जीव हैराण होऊन जातं. आणि काजल कॉलेजवरून आल्यावर हा व्हिडिओ केलेला आहे. तर इथं महाप्रसादाची तयारी चालू आहे. चुली पेटलेल्या आहेत, पाण्याच्या जारा आणलेल्या आहेत आणि आपलं त्यांचं स्वयंपाक करत आहेत. महाप्रसाद खूप मोठा होतो, तुम्ही बघून घ्या. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक शेअर जरूर करा. लेकर आई प्रसाद.
हाँ.
हे बघा, हे आहे आज भंडारा नागदेवताचा. म्हणजे आता दिवसभर झाली पंचमी, संध्याकाळी असं भंडारा करतात. सांबर भात आणि गोड काय आहे ते
खीरा.
गोड भात आणि खारी बुंदी. जे कोणी काही चढवतं ते प्रसाद म्हणून ठेवतात.